So hi friend, good morning. कसे आहेत तुम्ही सगळे? तर तुम्ही सगळे बरेच असताल. आणि इकडे मी बनवते आहे चिकन पुलाव. तर बघा मी कसं बनवते चिकन पुलाव. तर इकडे मी इंडक्शनवर बनवत आहे. इंडक्शन खाली घेतलेलं आहे आणि बनवत आहे. तर सगळ्यात आधी मी कुकर तापत ठेवलेलं आहे आणि आपण त्यामध्ये टाकूया आता तेल. तर तेल तुम्हाला पाहिजे तेवढाच टाका, नाही कमी नाही टाकायचं आणि जास्त नाही टाकायचं. जेवढी गरज आहे तेवढंच टाका, तेवढंच टाका, कारण तेल टाकल्याने पण टेस्ट येते. म्हणून हलगर्जीपणा करू नका तेल टाकायला. तर इकडे मी अडीच चमचे तेल टाकत आहे त्याच्यामध्ये. तुम्ही पण टाका, तुम्हाला कमी पाहिजे असेल तर कमी टाकू शकता, असं काही नाही, पण मी नाही कमी करणार. आणि त्यामध्ये नंतर टाकूया आपण तेजपत्ता आणि दालचिनी टाकूया. माझ्याकडे अजून खडे मसाले नव्हते, माझ्याकडे जे होते तेच मी टाकते. आणि मग टाकूया जिरं. हे चांगलं असं तडतडलं का मग जिरं टाकायचं आणि जिरं पण मस्त असं तडतडून द्यायचं. तर जिरा टाकलेला आहे मी आणि जिरा असा तडतडतोय छान असा. तर आपण त्यामध्ये ना आता एकदम असं हळूवारपणे कांदा टाकूया, <laughs> एकदम असं प्रेमाने कांदा प्रेमाने टाका. आणि कांदा असा छान असा आपण असा गुलाबी रंगावर परतून घेऊया. त्याला असं चांगला असा गुलाबी रंग येऊन द्यायचा आणि परतून घ्यायचा. बघा इकडे मी कसं परतते तसं करता तुम्ही. आणि आपण बिर्याणी नाही बनवत आहोत, चिकन पुलाव बनवत आहोत. आणि आता कांदा परतलेला आहे तर मी त्यामध्ये टोमॅटो टाकून देणार आहे. टोमॅटो टाकलेले आहे, छान असे टोमॅटो टाकले. हे दोन टोमॅटो घेतलेले मी आणि दोन कांदे आणि पाच सहा हिरव्या मिरच्या पण टाकून देत आहे त्यामध्ये. तर मी आता हिरवी मिरची टाकलेली आहे त्यात आणि असं छान असं परतून घेऊ जोपर्यंत टोमॅटो नरम होत नाही तोपर्यंत.
टोमॅटो इकडे आईने मसाल्याचा डबा नेलेला होता, कारण ते तिकडे अजून पण काय बनवत होते म्हणून ते परत आणून ठेवलेला आहे मसाल्यांचा डबा. तर आपण कांदा छान असा नरम होऊन देऊ, परतून घेऊ नरम होईपर्यंत. तर इकडे बघा कांदा चांगला असा नरम झाला आहे, परतून झालेला आहे. तर त्यामध्ये आपण टाकूया मसाले. तर मसाल्यामध्ये मी इकडे घेतलेले आहे बघा इकडे असे अद्रक लसणाची पेस्ट राहिली होती आपली. अरे बापरे, चला अद्रक लसणाची पेस्ट टाकूया. इकडे मी अद्रक लसणाची पेस्ट नाही केलेली, अशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे तो. एक सात आठ लसणाचा भाग आहे आणि एक दीड इंच आलं घेतलेलं आहे आणि ते छान असं कुटून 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 घेतले मी मस्त असं परतून घेऊ, ते पण परतून घेऊ. अद्रक लसणाची पेस्ट बघा असं परतायचं एकदम असं प्रेमाने, प्रेमाने करा, प्रेमाने छान होतं. तर इकडे आपण आता अद्रक लसणाची पेस्ट पण परतून झाले, टोमॅटो ही नरम झाले. तर त्यामध्ये टाकूया हळद. हळद प्रेमाने नाही टाकायची, जेवढे लागेल तेवढेच टाकायचे, प्रेमाने टाकायचं जास्त आहे. मग त्याला थोडा गरम मसाला, गरम मसाला मी इकडे थोडाच टाकलेला आहे, कारण आपल्याकडे दुसरे मसाले पण आहेत. धना पावडर, धना पावडर मी प्रेमाने टाकणार दोन चमचे. धना पावडर टाकून झाले ते लाल मिरची पावडर एकच चमच टाकणार आहे, कारण मी हिरवी मिरची टाकलेली आहे म्हणून एकच चमच. तर तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. आता हे मसाले टाकून झाले, त्यानंतर मी टाकते बिर्याणी मसाला, सुहानाचा बिर्याणी मसाला आहे हा. तर मी हा टाकते आता. पाच रुपयापर्यंत पॅकेट मिळतो तुम्हाला. तर मी हा पूर्ण अख्खा पॅकेट टाकणार आहे. आणि त्यानंतर टाकूया एव्हरेस्टचा मटन मसाला, कारण माझ्याकडे चिकन मसाला नव्हता म्हणून मी मटन मसाला घेतला, जे होते तेच घेतले, बाकी दुसरं काही नाही. तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर ते इकडे आपण मग छान असे मसाले परतून घेऊ. मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे मसाले चांगले हे होतात, जळतही नाही आणि त्यांना छान असं तेल सुटतं. पण मी पाण्याच्या ऐवजी इकडे दही टाकते, कारण दही होतंच आपला, तर पाणी टाकायची गरज नाही. तर इकडे दही लगेच परतून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचा. हे बघा असं मिक्स झालेलं आहे दही आपला.
दही पण मी थोडा कमी घेतलेला आहे, तुम्ही थोडं जास्त पण टाकू शकता. तर माझ्याकडे होतं तेवढं मी टाकलेलं आहे दही. आणि असं कसं मला ना असा कंटाळा आहे आज रोज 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 चिकन ग्रेव्ही वगैरे खाऊन खाऊन, म्हणून मला आज काहीतरी वेगळं बनवू म्हणून मी चिकन पुलाव बनवलं पट आणि हे पटकन पण होतं. तर दही टाकून झालेलं आहे आपलं इकडे. तर आपण त्यामध्ये ना हे टाकू. हे बघा छान असं परतून झालेलं आहे. तुम्ही पण असं बनवू शकता. तर त्यामध्ये मी तेलामध्ये कोथिंबीर टाकते, कारण त्याने मस्त असा कोथिंबीर थोडी परतून घेतली ना त्याने अजून छान असा वास येतो, म्हणून मी तेलातच परतते. तुम्ही नंतर वरून पण टाकू शकता, पण मी नाही टाकलेली. जर आपण परतून असं छान असं लागू नाही द्यायचं आणि दही टाकल्यामुळे ते मसाले लागतही नाही. तर आता आपण त्यामध्ये ना चिकन टाकून घेऊ. इथे मी अर्धा के जी चिकन घेतलेलं आहे. हे बघा हे चिकन टाकून झालेलं आहे आपलं. हे अर्धा के जी चिकन होतं. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका, तुम्हाला एक के जीचे पाहिजे असेल किंवा अर्धा के जी, अर्धा के जीपेक्षा कमी तेही टाकू शकता. ते इकडे मी थोडं मला चिकन थोडं जड जात होतं परतायला, त्यामुळे थोडं मी आईला परतायला सांगितलं का मला थोडं ते परतून दे, आता ती परतते आहे. आणि त्यामध्ये टाकू थोडंसं पाणी, पाणी पण आपण थोडंसं टाकू. मीठ टाकून घेतलेलं आहे मी, हे मीठ टाकते. बघा मी पण बनवते, नाही तर तुम्हाला वाटेल ही काही बनवतच नाही. तर इकडे मी थोडं पाणी टाकून घेतले, म्हणजे पाणी टाकून थोडं, आणि हे पाणी टाकून झालं तर परतून घेऊया. चला ठोको ठोको. तर आता आपण मस्त असं कुकरला झाकण लावू आणि चिकनची एक शिट्टी करून घेऊ, म्हणजे चिकन असं मऊ होतं.
हे बघा, इकडे एक शिट्टी झालेली आहे चिकनची. हा माझा व्हिडिओचा अँगल थोडा चुकला, त्यामुळे व्हिडिओ असा आलेला आहे. तर बघा, असं चिकन मस्त छान असं थोडंसं शिजलं एक शिट्टीमध्ये, तसं शिजले तो पण अजून मऊ होण्यासाठी. आणि इकडे बघा, बासमती राईस मी धुवून घेतलेले आहेत. छान असे दोन पाण्याने धुवायचे आणि मग टाकायचे तांदूळ. आणि पाणी आपल्याला लागेल तेवढं अंदाजाने टाकायचं. तुम्हाला जास्त मऊ आवडत असेल तर मऊ, पण सहसा मऊ नकाच करू, कारण ते चिकन पुलाव सुटसुटीत चांगलं लागतं, म्हणून पाणी थोडं कमीच टाका. आणि बासमती तांदळाच्यामुळे तो शिजतोही लवकर आणि फार पाणी असं लागत नाही. तर मी इकडे आधी एक ग्लास पाणी टाकलेला होता आणि इकडे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. हे बघा, आणि छान असं मिक्स केलं. कप्प थोडंसं मीठ टाकून घ्या, कमी लागलं कमी जास्त काय असेल तर. आणि इकडे मी लिंबू पिळलेला आहे आणि तो छान असं लिंबू पिळून घ्या. आता हा लिंबू पिळायला पण मी बहिणीला सांगितलं होतं, कारण ती आई होती तिथे, म्हणून मी सांगितलं तू पिळून टाक, म्हणजे सगळ्यांचा हात लागलेला आहे. आणि मग ते म्हणतात ना, सातशे भरणी आणि भूक लागली. आता एक चिठ्ठी घेऊया कुकरची. आणि हे बघा, आपलं हे रेडी झालेलं आहे चिकन पुलाव. तर इकडे मच्छी बनवलेली आहे मी, तर म्हटलं तेही दाखवावं तुम्हाला. तर हे बघा, ही मच्छी बनवलेली आहे, मच्छीचा रस्सा बनवला आहे. आणि इकडे बोंबिली फ्राय करायला घेतलेले होते. तर चिकन पुलाव माझ्यासाठी बनवलेला मी, कारण मी मच्छी आणि खात नाही, थोडा जास्तच बनवला, कारण मग बाकीचे पण थोडं थोडं खाते, सगळ्यांना टेस्ट मिळेल. तर हे बोंबील फ्राय असे मस्त छान असे करून घेतले.